सोशल मीडियावर मोबाईलचा असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मोबाईलचे दोन तुकडे झाले तरी पुढे जे घडलं ते पाहून तुम्हाला आश्चर्याचा झटकाच बसेल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की टचस्क्रीन नव्हे तर पॅ कीपॅड असलेला मोबाईल आहे. एक व्यक्ती व्हिडिओत हा मोबाईल कापताना दिसत आहे. एका मशीनीने मोबाईलचे दोन तुकडे करतो. मोबाईलच्या सर्वात वरील बटनांवरून ती मशीन फिरते. मोबाईलची स्क्रीन आणि कीपॅड दोन्ही वेगळे होतात. त्यानंतर ही व्यक्ती स्क्रीनपासून वेगळ्या झालेल्या कीपॅड बटन दाबतो आणि आश्चर्य चक्क स्क्रीन ऑन झालेली तुम्हाला इथं दिसेल. म्हणजे दोन तुकडे झाले तरी कीपॅड बटन दाबता स्क्रीन सुरू होते. बहुतेक हा व्हिडिओ एडिट केलेला असावा अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. अनेक लोकांच्या वेगवेगळ्या कमेंट्स येऊ लागलेले आहेत.